नमस्कार मित्रांनो, इच्छापूर्तीसाठी रामनवमीला या दहा मंत्रांपैकी एक मंत्र निवडून एकशे आठ वेळा जप करा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. राम हे अक्षर मुळातच एक मंत्र आहे, तरी देखील आपल्या प्रापंचिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी या पुढीलपैकी एक मंत्र निवडा. आपल्या आयुष्यात राम उरलेला नाही, अर्थात आयुष्याला अर्थ उरलेला नाही, काही ध्येय राहिले नाही, जगण्याची आशा राहिली नाही, अशा वेळेस चैतन्यमूर्ती रामाचे नामाचे ध्यान करा आणि राम मंत्राचे पठण करा. ज्या रामनामाने हलाहल प्राशन केलेल्या महादेवांच्या अंगाचा दाह शांत केला, ते रामनाम आपल्या मनालाही निश्चित शांती देईल. म्हणून अत्यंत श्रद्धेने मन लावून ध्यान लावून राम नाम घ्या. रामरक्षा हा प्रभावी मंत्र पाठ असेल तर उत्तमच आहे, परंतु रामरक्षा पाठ नसेल तर ती श्रवण करावी. त्याबरोबरीने सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमीला पुढील या दहा मंत्रांपैकी एका रामनामाचा जप अवश्य करा. एक नंबर, राम हा मुळातच एक मंत्र आहे. केवळ राम नामाची मात्रा घेतली तरी इतर पथ्य आपोआपच पाळली जातील. दोन नंबर, राम रामाय नमः हा मंत्र पद, प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्रदान करेल. तीन नंबर, ओम रामचंद्राय नमः हा मंत्र घरातील क्लेश दूर करेल. ओम रामभद्राय नमः आपल्या कार्यात येणारी विघ्ने दूर करेल. ओम जानकी वल्लभाय स्वाहा हा मंत्र इप्सित मनोकामना पूर्ण करेल. सहा नंबर, ओम नमो भगवते रामचंद्राय हा मंत्र संकटातून मार्ग दाखवेल. सात नंबर, श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदक्षरी मंत्र अध्यात्म मार्गातील बैठक दृढ करेल. आठ नंबर, ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् हा श्रीराम गायत्री मंत्र सिद्धी देणारा आहे. नऊ नंबर, ओम हन हनुमतये श्रीरामचंद्राय नमः हा मंत्र भक्त आणि भगवंत दोहोंची कृपादृष्टी मिळवून देणारा ठरेल. दहा नंबर, ओम रामाय धनुष्पाणये स्वाहा हा मंत्र हितशत्रूंवर मात करण्यास सहाय्यक ठरेल. आपल्या सर्वांवरती प्रभू श्रीरामांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.